शेअर मार्केटमधील गुंतवणुकीतून जादा परतावा देण्याचं आमिष दाखवत फुलेवाडी इथल्या सचिन पाटील यांची 41,85,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी पाडळी खुर्द इथल्या वैभव पाटील आणि त्याचे वडील कृष्णात पाटील या पिता पुत्राविरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पुणे इथल्या प्रॉपर्टी मार्ट सिक्युरिटी कंपनीच्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून चांगला परतावा देण्याचं आमिष दाखवत वैभव पाटील यानं अनेकांची फसवणूक केली आहे. त्यानं दाखवलेल्या जादा परताव्याच्या आमिषाला फुलेवाडी रिंग रोडवरील सचिन पाटील हे बळी पडले. वैभव पाटील आणि कृष्णात पाटील यांच्याकडे सचिन पाटील यांनी 41,85,000 रुपये दिले. काही दिवस परतावा मिळाला, पण त्यानंतर परताव्याची रक्कम मिळणं बंद झालं. तसंच मुद्दल रक्कम देण्यास वैभव पाटील आणि कृष्णात पाटील यांनी टाळाटाळ केली. दरम्यान वैभव पाटील याच्या विरोधात अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं फसवणूक केल्याचे गुन्हे दाखल झाले. त्यानंतर वैभव पाटील यांनी पलायन केलं. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्याला अटक केली. त्यानंतर वैभव विरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होऊ लागले आहेत. आपली फसवणूक झाल्याची फिर्याद सचिन पाटील यांनी रविवारी रात्री जुना राजवाडा पोलिसात दिलेली आहे. त्यानुसार वैभव पाटील आणि त्याचे वडील कृष्णात पाटील यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय.